ते देवाची मिनटा मिनटाला काळजी घेणारे ते भक्त कुठं, आणि आपल्या या भौतिक जगासाठी क्षणाक्षणाला देवाकडं याचना करणारे आपण कुठं, याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. म्हणून हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, सूक्ष्म आहे, ब्रॉड आहे, आपल्या अवस्थेचा हा विषय आहे. आणि म्हणून आपण आपल्याला ओळखलं पाहिजे. अंधश्रद्धापासून, कर्मकांडापासून, या विधीत अडकण्यापासून आपण आपल्याला वाचवलं पाहिजे. देव म्हणतात एक विधी किंकर, एक परमेश्वर किंकर. परमेश्वर काय म्हणतात, तुम्ही विधी किंकर न व्हावे, परमेश्वर किंकर झालं पाहिजे. एक विधी अनुष्ठान, एक भाव अनुष्ठान, तुम्ही विधी भावातीत अनुष्ठान झाले पाहिजे. विधीच्या आणि भावाच्या पलीकडचं अनुष्ठान कोणतं आहे? ते आचाराचं, ते त्यागाचं, ते निष्ठेचं. परमेश्वर किंकर म्हणजे काय, का परमेश्वरांनी म्हणितलं ते जे आहे ते स्वीकारण्याचं, त्याचा आपण विचारच करत नाही. आपण देवाला आपला उपयोगी येणारा गडी समजतोय. छोट्या छोट्या गोष्टी देवाला सांगतो, छोट्या छोट्या गोष्टीचं आपण देवाव्यतिरिक्त आपल्याला करताच येणार नाही असं म्हणतोय. म्हणजे जी समर्थवादावरची निष्ठा आहे ती आपली कमकुवत आहे, ती आपली वाढली पाहिजे, ती आपली स्ट्रॉंग झाली पाहिजे. त्या स्थिरतेला आपण गेलो पाहिजे का आपल्याला कशाचीच अपेक्षा वाटली नाही पाहिजे. तेव्हा आपण अंधश्रद्धेपासून वाचू. म्हणजे अंधश्रद्धा का होतात एवढंच कळतंय. आणि मला बऱ्याच लोकांचा सर्वात जास्त प्रश्न कोणता असतो माहिती आहे? बाबा तुम्ही सांगताय बरोबर आहे, ते आपलीच साधू आहे, मग त्यांनी काय अभ्यास केला नसेल का? त्यांना काय ज्ञान नाही आहे का? त्यांना काय समज नाही आहे का? मग ते असं का करतात, असं का करायला प्रवृत्त होतात? बरं, नामधारक वासनिक आहे, त्यांचाही बऱ्यापैकी अभ्यास असतो, कुठेतरी सत्संग ऐकतात, कुठंतरी लागलेले असतात, मग तरीही ते तिकडे जाऊन ते का करतात असं? तर याची कारणं आपल्याला शोधावं लागते. ते कारणं जेव्हा आपण शोधू आणि त्यावरचे परमेश्वराने सांगितलेले उपाय आपण शोधू, त्याच वेळेस आपण त्यापासून वाचू शकू. अन्यथा कर्मकांड, विधी, अंधश्रद्धा पावलोपावली आपल्या आजूबाजूला आहे, क्षणाक्षणाला आपल्या आजूबाजूला आहे, त्यातून आपण वाचू शकत नाही. आणि त्या विकल्पातून वाचलो तर कुठंतरी आपल्याला संधी, नाही तर विकल्पाला गेलेला जीव सृष्टी शून्य, त्याला काहीच भेटत नाही आणि परमेश्वर मार्गाचा सांधा सुद्धा तुटतो. विकल्प प्रमाद जो आहे तो विकल्प प्रमाद नामधारकालाही लागू पडतो, वासनिकाला लागू पडतो, साधू संतांनाही लागू पडतो, सर्वांना लागू पडतो. आणि म्हणून त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये भीती पण घालून दिलेली असते, त्याच्याविषयी आपल्याला भीती पण असते. पण भीती करण्याचं काहीच कारण नाही, अज्ञान ही भीतीला जन्माला देत असतं.
ते समजून उमजून जर घेतलं नेमकं आहे काय, तरच आपल्याला त्यावरती मात करता येईल. अन्यथा प्रपंच आहे, अडीअडचणी येणारच आहे, संकट येणारच आहे, सुखाची अभिलाषा आहेच, आणि त्यामुळं जर आपण कधीतरी याला कळत न कळत संग्रहरूप विकल्प करतो, सारं समजून उमजून सुद्धा करतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी कळत न कळत जर झालेला असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रायचित्ताचा उपयोग उपाय आहे आणि त्यावरती परत न जाण्याचा निष्ठा आहे. आणि जर त्यात गेलंच नसेल ते समजून उमजून ती आपली जीवनाची बौद्धिक अवस्था जी आहे, आध्यात्मिक अवस्था जी आहे ती आपल्याला वाढवावं लागेल, स्ट्रॉंग करावं लागेल. त्यावेळेस आपल्या बुद्धीला ते स्पर्शसुद्धा करणार नाही. म्हणून आत्मज्ञाने मोक्ष, आत्म्याचं ज्ञान हाच मोक्ष देवाने का सांगितलंय का तुम्ही जाणून घ्या, समजून घ्या तुमचा मोक्ष, तुमची मुक्ती कुठं भेटणार आहे तुम्हाला, तुमच्या ज्ञानातून. तो आत्मा कोण आहे, काय आहे, कुठं आला, कुठून होता, काय करावं लागेल आणि कुठं काय केल्याने त्याला काय भेटणार. देवाने एका सूत्रातच मोक्षाची व्याख्या सांगितली. खूप काही फापट पसारा सांगत बसले नाही देव. देव थोडक्यात सांगायचे, अचूक सांगायचे, परंतु सारा तत्वज्ञानाचा सार त्याच्यात आहे. आत्मज्ञाने मोक्ष. चांगले चांगले ज्ञानी जे अन्य लोक आहेत त्यांना विचारा मोक्ष मोक्ष काय, त्यांना एका शब्दात सांगता येणार नाही. देवानी मोक्षाच्या अनेक व्याख्या सांगितलेल्या. आत्मज्ञाने मोक्ष, लिंगपाते मोक्ष, ते दास्य मोक्ष, तेच आपण आज बघतोय. स्वभाव प्रकटित जीव म्हणजे असे अनेक जे आपल्याला पर्यायांनी पर्याय परमेश्वरांनी मोक्षाच्या व्याख्यातून दिलेले, तर तो स्वभाव प्रकटला पाहिजे, तो नॅचरल स्वभावच झाला पाहिजे, ओढून ताडून नाही. हे ऐकलंय आणि मग असं घडलं तर असं होईल, मग नको मग नको, त्याचं चिंतन करायचं असं नाही. ते नॅचरल आपल्या हृदयामध्ये, आपल्या अवस्थेत, आपल्या बुद्धीत पोचलं पाहिजे, का आपल्या बुद्धीला ते स्पर्शच नाही झाला पाहिजे, टचच नाही झाला पाहिजे. कितीतरी ठिकाणी मी गेल्यानंतर मला लोक म्हणतात आमचे मुलं त्याच्याबरोबर जातात, काहीतरी बिघडतील, धर्मावरून जातील, म्हणून आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही त्यांना सांगतो. मी त्यांना एकच उदाहरण देतो का तुमच्या मित तुमच्या मुलाचा कोणीतरी मुस्लिम मित्र असेल ना, आहे, कोणीतरी ख्रिश्चन आहे ना, आहे, बुद्ध किंवा पंजाबी शीख आहे की नाही मित्र, म्हणजे आहे, त्याच्याबरोबर हे जातात का? जातात. त्याच्याबरोबर गेल्या तर तुम्हाला भीती वाटते का हा धर्म बदलेल? एखाद्या मुस्लिम मित्राबरोबर हा गेला तर तुम्हाला वाटतं का हा मुस्लिम होईल किंवा तो मुस्लिम हिंदू होईल, असं वाटतं कधी? शंका तरी आली का? बौद्ध समाजाच्या एखाद्या मित्रावर तो गेला, तुम्हाला वाटतं का का हा बौद्ध होईल? तुम्हाला वाटतं का हा शीख होईल? तुम्हाला वाटतं हा जैन होईल? त्यांच्याबरोबर गेल्यानंतर तुम्हाला वाटत नाही, आणि हिंदूंच्या मुलाबरोबर गेल्यानंतर तुम्हाला वाटतं का धर्मावरून जाईल, असं का? याचा अर्थ आपला धर्म काय आहे माहीत नाही त्याला, त्या धर्माची निष्ठा त्याची नाही आहे.
माणूस धर्म कोणीच बदल, धर्म काहीच कळत नाही, धर्माचं ज्ञान नाही आहे, पण धर्म बदलणं सहजासहजी कोणाकडूनच होत नाही. काही वेगळे कारणं असतात, त्याला लालच असते किंवा काही असतं, काही वेगळं असतं, वेगळे कारणं, परंतु सहजासहजी कोणी त्याच्याबरोबर गेल्यावर तुम्हाला वाटत नाही. म्हणून आपला धर्म त्यांनी जर समजून घेतला, जाणून घेतला का माझा धर्म कोणता आहे, माझा देव कोणता आहे, त्यातून होणारा फायदा काय आहे, तो कुठेही गेला तर त्याचा बदलेल का धर्म? नाही बदलू शकत. उलट तुम्ही किती स्ट्रॉंग आहात त्याच्यानुसार तो बदलल आणि तो इकडे येईल, तुम्ही तिकडे जायचा प्रश्नच येत नाही. तुमच्याकडं अज्ञान, त्याच्यामुळे तुम्ही त्या मुलांवरती अज्ञान लादता आणि म्हणून या गोष्टीची भीती तुम्हाला वाटते. म्हणून स्वभाव प्रकट. सो स्वभाव म्हणजे दास्य. ते दास्य जे आहे, ते दास्य करण्याची जी इच्छा आहे ते तुम्हाला मुक्तीला घेऊन जाणार आहे. ते स्वभाव झालं पाहिजे, नॅचरल झालं पाहिजे, नैसर्गिक झालं पाहिजे, कृत्रिमतेने ओढून ताडून नाही झालं पाहिजे, भीतीयुक्त नाही झालं पाहिजे, पाप लागेल म्हणून नाही झालं पाहिजे. ती निष्ठाच त्या ज्ञानावरती आधारित असली पाहिजे. श्रद्धा ही समज निर्माण करून निर्माण झालेली पाहिजे, नाही तर श्रद्धेच्या नंतर तर अंधश्रद्धा निर्माण होतेच, आपोआपच तो माणूस तिकडं तिकडं सरकत जातोच. म्हणून याच्यापासून वाचलं पाहिजे. याचे कारणं काय असेल? एक तर अज्ञान हे कारण, दुसरं अज्ञानातून निघालं तर अन्यथा ज्ञानात हे दुसरं कारण. खरं काय यथार्थ काय समजत नाही, कळत नाही म्हणून अज्ञान. थोडंफार कळायला लागलं तर अन्यथा ज्ञान. या अज्ञानातून आणि अन्यथा ज्ञानातून निघून ज्ञानात जाणं हे पहिलं त्याच्यावरती उपाय आहे. अन्यथा ज्ञानात असेल तर तुम्ही शंभर टक्के जाणार. अन्यथा ज्ञानाशिवाय माणूस विकल्प करू शकत, अंधश्रद्धा जोपासू शकत नाही, चुकीचं ज्ञान. आता एक उपदेशी होते, चांगले सूत्रपाठाचा अभ्यास करणारे. एकदा मी सहज त्यांच्याकडे गेलो तर त्यांच्या गळ्यामध्ये असा ताईत मला दिसला. म्हणजे काय प्रकार आहे? त्या थोडा प्रॉब्लेम आला होता. ते आपलेच एक बाबा आले, ते म्हणे उपाय करावा लागेल म्हणून ते घेतलं. केवढ्याचा ताईत? म्हणे आठ हजाराचा. म्हणलं एवढा मोठा धर्म यसना परमेश्वर. म्हणे भाऊ अडचण जर आली तर त्याच्यावर उपाय शोधू नये का? डोकं जर दुखलं तर डॉक्टरकडे जाऊ नये का? काही प्रॉब्लेम आले तर त्याच्यावरती काही पर्याय शोधला तर तो कसला विकल्प? त्यांनी मला म्हणजे त्या बाबांनी त्यांना तसं पटवलेलं असेल ना, त्या पद्धतीनं त्याला कन्व्हर्ट केलं असेल ना. हे बी सहजासहजी तयार झाले का? आठ हजार रुपये द्यायचे कष्टाचे, ते आठ हजार रुपये काढायचे कोणाकडून तरी तर डोकं लावावं लागेल. त्या बाबांनी त्यांना असं केलं होतं की धर्म धर्माच्या ठिकाणी पण अडचण आली त्याच्यावरती काहीतरी उपाय तर करावा लागेल, उपाय न करता कसं काय आपोआप होईल?
मी म्हटलं तुम्हाला आठ नाही पंधरा हजार रुपये देतो, तो ताईत मला द्या. म्हणजे काय करणार? म्हटलं काय त्याच्यात पाहू आपण. आणि प्रॅक्टिकल मी ताईत खोलला, त्याच्यात पाहिलं, त्याच्यात काही नव्हतं, फक्त एक चिठ्ठी, त्या चिठ्ठीवर पाच नावं लिहिलेली होती आणि गिठोळी करून त्याच्यात टाकेलं होते. आणि हे बऱ्याच सत्संगामध्ये प्रॅक्टिकल मी दाखवलेले आहे. आत्ता कुठं